हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एक वेळा स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. गुरुचरित्र दिवस तिसरा. तुम्ही सर्व गुरुचरित्र पारायण करत आहात तरीही ह्या चुका करताय, तर लक्ष देऊन ऐका. जे लोक स्वामी केंद्रांमध्ये गुरुचरित्र पारायण करत आहे त्यांना तर सर्व नियम माहिती आहे, पण जे यूट्यूबच्या माध्यमातून गुरुचरित्र पारायणाची सुरुवात ज्यांनी केली आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. कारण केंद्रामध्ये नियम वगैरे सर्व व्यवस्थित सांगितले जातात, पण आपण यूट्यूबच्या माध्यमातून गुरुचरित्र करत आहात तर ह्या नियम तुम्ही नक्की ध्यानात ठेवा. बऱ्याच वेळा काय होते, गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी आपल्याला सांगतात की तुम्ही स्वामी समर्थ महाराज किंवा दत्तप्रभू यांचा मान सन्मान करा, नारळ ठेवायला सांगतात, तर ते तुम्ही ठेवलंच असेल, बरोबर. त्यानंतर दुसरं असं की गुरुचरित्र पारायण चालू केलं आपण, त्याच्या आधी आपल्याला स्तवन, माळ, गायत्री मंत्र आणि गणपती अथर्व शीर्ष हे म्हणायचं असतं आणि त्यानंतर आपल्याला अध्यायाला सुरुवात करायची असते. तर जे नवीन लोक आहेत त्यांना एक वेळा तर माहिती पडून जाईल, कारण गुरुचरित्र ग्रंथामध्येच स्वामी स्तवन, त्यानंतर स्वामी समर्थांची माळ, त्यानंतर गायत्री मंत्राची एक माळ आणि मग आपण गणपती अथर्व शीर्ष म्हणतो आणि त्यानंतर आपण अध्यायाला सुरुवात करतो. हे आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलं आहे. पण पहिल्या अध्यायापासून तर नवव्या अध्यायापर्यंत पहिल्या दिवशी आपण वाचन करतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला वाचन दहाव्या अध्यायापासून करायचं आहे. तर ज्यांना माहिती आहे ते तर स्तवन, माळ आणि गणपती अथर्व शीर्ष म्हणतील आणि त्यानंतर सुरुवात करतील. पण ज्या लोकांना माहिती नाही आहे ते काय चूक करतात, स्तवनही म्हणत नाही, स्वामींची माळही घेत नाही, गायत्री मंत्राची माळ घेत नाही, गणपती अथर्व शीर्ष घेत नाही आणि सरळ वाचायला सुरुवात करतात. तर ही चूक करायची नाही. आधी तुम्हाला कोणत्याही दिवशी पहिल्या दिवशी ही सुरुवात तुमची स्तवन, माळ आणि गणपती अथर्व शीर्ष याच्यापासून झाली पाहिजे. दुसऱ्या दिवशीही तसंच झालं पाहिजे. आणि म्हणजे जोपर्यंत पहिल्या दिवसापासून सातव्या दिवसापर्यंत आपलं पारायण चालू असतं तोपर्यंत आपल्याला ह्या नियम करायचा आहे, बरोबर. ह्या झाला एक पॉईंट. दुसरा पॉईंट असा, सर्वात आधी ज्या दिवशी तुम्ही पारायण करताय त्या दिवसापासून सर्वात आधी उठून सूर्याला अर्घ द्यायचं, त्यानंतर आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद घ्यायचे, आपल्या घरामध्ये जे वडील लोक आहेत, तुमचे आई वडील जे आहे त्यांना नमस्कार करायचा, त्यानंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करायची. हे सुद्धा ग्रंथामध्ये सांगितलं आहे, पण बरेचसे लोक हे नियम पाळत नाही. पण हे नियम करून तुम्ही पारायण करा. नंतर विषय तिसरा, तो म्हणजे असा की जोपर्यंत आपलं गुरुचरित्र पारायणाचं वाचन होतं तोपर्यंत अगरबत्ती ही लावत राहा.
आणि अगरबत्तीची जी विभूती आहे ती खूप म्हणजे खूप पॉवरफुल, खूप ऊर्जावान आहे. अगरबत्तीची जी विभूती असते ना, ते तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. म्हणजे एका ताटामध्ये अगरबत्ती लावायची आणि ती विभूती तुम्ही जमा करून ठेवायची. त्याचा उपयोग काय? त्याचा उपयोग असा की तुम्हाला एखाद्या वेळेस तुम्हाला कुठे बाहेर जायचं आहे आणि ते तुमचं खूप महत्त्वाचं कार्य आहे, तेव्हा जाताना ती थोडीशी डोक्याला लावून जा, बरोबर. आणि ती विभूती आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती खूप बीमार असतो, त्याला म्हणजे डॉक्टरकडून आराम पडत नाही, तर ही विभूती तुम्ही हातात घेऊन सात वेळा त्यांच्या म्हणजे अंगावरनं उतारून घेतली तरी तुम्हाला त्याचा खूप चांगला इफेक्ट दिसेल. विभूती म्हणजे तुम्ही जमा करून ठेवा, तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये ती कामात लागेल. कुठेही जाताना महत्त्वाच्या कार्याला थोडंसं डोक्याला लावून घ्यायचं आणि बाहेर निघायचं, तुम्हाला त्याचा नक्कीच अनुभव येईल आणि तोही तुम्ही मला कमेंट करा. खूप भारी, मला सुद्धा ह्या अनुभव आलेला आहे विभूतीचा. तो तर इतका मोठा अनुभव आहे ना, मी सांगेल तो पण तुम्हाला. पण केव्हाही पारायण करायला तुम्ही बसणार त्याच्या आधी स्वामींना मुजरा करा, स्वामींना प्रार्थना करा. कारण पहा, पारायण करणारे आपण कोणीच नाही, आपल्याकडून पारायण हे स्वामी समर्थ महाराज करून घेतात. तर स्वामींना आधी तुम्ही प्रार्थना करायची की स्वामी समर्थ महाराज, पारायण तुम्ही माझ्याकडून व्यवस्थित करून घ्या, मग तुम्ही पारायणाला बसा. कारण कसं असते, जे व्यक्ती नवीन यूट्यूबच्या माध्यमातून ज्यांनी पारायण चालू केलं आहे त्यांना बिचाऱ्यांना जास्त माहिती नसते. म्हणजे कसं थोडं ऐकलेलं असतं, पण कसं आहे, प्रत्यक्ष जर का ते केंद्रात वगैरे किंवा मठात गेले असते तर त्यांना माहिती असती की ह्या सेवा कशा केल्या जातात आणि यांचं महत्त्व कसं आहे, नियम काय पाळले जातात. म्हणून थोडंसं मला असं वाटलं की याच्याबद्दल सांगावं. पारायण चालू असताना कोणासोबतच बोलायचं नाही. हे बघा, आपल्यासमोर प्रत्यक्ष गुरुचरित्र पारायण चालू असताना दत्तप्रभू हे विराजमान असतात आणि त्यांच्यासमोर आपण पारायण करतोय ह्या भावानेच आपल्याला पारायण करायचं आहे. आता एखाद्या वेळेस तुमच्या घरामध्ये कोणी आलं तर तुम्ही त्यांच्याकडे जास्त लक्ष देतात ना, तसंच तुम्हाला पारायण करताना ह्या वस्तू ध्यानात ठेवायच्या आहे. जास्त बोलायचं नाही, पारायण करताना उठायचं नाही आणि फोन तर साईडमध्येच ठेवून द्यायचा, फोनाला बिलकुल जवळ घ्यायचं नाही. कारण कसं असते, आपलं सतत लक्ष हे फोनावरतीच जात असतं, त्यापेक्षा फोन लांब ठेवून द्यायचा, व्यवस्थित पारायण करायचं. ज्या वेळेस आपल्या घरामध्ये पारायण चालू असतं त्यावेळेस आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या अडचणी किंवा भांडणं हे होतच असतात. त्याचं कारण आहे, कारण आपल्या आजूबाजूला जे निगेटिव्हिटी असते त्याच्या कारण हे घडून येतं आणि आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह ऊर्जा असते तिला ह्या सर्व वस्तूचा त्रास पडतो, पारायणाचा त्रास पडतो, त्याच्या कारण आपले स्वभाव हे थोडे चिडचिडे होतात. तर जो व्यक्ती पारायणाला बसतोय त्यांनी शांतता धरायची.
एकदम शांत राहायचं आणि शांततेनेच पारायण करायचं. कसं आहे, त्यांना चिडचिड होऊ शकतं, कारण एका जागेवर ते बसून राहायचं आहे, त्याच्यात परत तुम्ही कधी पारायण केलं नाही, पहिल्या वेळा पारायण करत आहेत, तर थोडासा तुम्हाला त्याच्यामध्ये त्रास पडू शकतो. तर मनाची शांतता असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला स्वतःवरती संयम ठेवावा लागेल. आणि पारायण करत असताना कधीच कोणाला काही शब्द बोलायचे नाही, कारण आपण पारायण करतो त्यावेळेस दत्तप्रभूची विशेष कृपा आपल्यावरती असते. चिडून आपण एखादा शब्द आपल्या परिवारामध्ये कोणाला असा काही बोलून टाकतो, ते म्हणतात ना, बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की कधीही शब्द विचार करून बोलायचे, कारण आपल्या जिभेवर ते सरस्वतीचा वास ह्या थोड्या टायमाकरता असतो. तर तोच प्रकार की पारायण काळामध्ये जास्त बोलायचं नाही. आपण बोलतो आणि एखाद्या वेळेस आपलं बोलणं आणि समोरच्या व्यक्तीला त्या वस्तूचा त्रास पडणं हे होऊ शकतं. तर पारायण काळामध्ये जास्त कोणाला बोलायचं नाही. असं म्हटलं जातं की पारायण काळामध्ये जो आपण अखंड दिवा लावतो तो गाईच्या तुपाचा असला तर अतिउत्तम. याने आपल्या घरामधल्या ज्या आर्थिक समस्या असतात त्या नाहीशा होतात. पण परिस्थितीच्या कारण जर का तुम्हाला तुपाचा दिवा लावता येत नाही तर तुम्ही तेलाचा दिवा लावणार तर तो कोणत्या तेलाचा लावायचा? तीळचं तेल असतं ना, त्या तेलाचा तुम्ही दिवा लावा, कारण त्या तेलाचा दिवा आपण लावू शकतो. आणि जेवण बनवताना बऱ्याचशा जागेवरती काय होतं, ते खाण्याचे नियम तर पाळतात, पण जे तेल असतं ना ते आपण जे घरात वापरतो सोयाबीन किंवा शेंगदाण्याचं तेच तेल वापरतात. तर हे लक्षात असू द्या, ते तेल चालणार नाही, कारण सोयाबीन याचेही दोन भाग होतात आणि शेंगदाण्याचेही दोन भाग होतात. तुम्हाला फक्त सनफ्लावर सूर्यफुलाचं जे बीज आहे ना त्याचं जे तेल असते तेच तेल तुम्हाला खाण्याकरता उपयोग करायचा आहे. त्या तेलानेच तुम्ही तुमची भाजी वगैरे जे काही बनवतात ते बनवा, किंवा पोळी चपातीला तुम्ही तेच तेल लावू शकता, दुसरं तेल कोणतंच वापरायचं नाही. आणि तुपामध्ये केलं तर अतिउत्तम. तुमची परिस्थिती असली, तुम्ही तुपात करू शकत असलात तर खूप छान. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असले आणि ते बाहेरून घरामध्ये येतात तेव्हा त्यांच्यावर ते गोमूत्र शिंपडा. तुमच्या घरामध्ये गोमूत्र शिंपडत राहा तुम्ही. आणि हा सर्वात विशेष म्हणजे जे लोक पहिल्या वेळा गुरुचरित्र पारायणाला बसते असतील आणि त्यांना त्रास होत असेल, जसं एखाद्या वेळेस कोणाला डोक्यामध्ये दुखतं, कोणाला खूप भीती वाटते पारायण करत असताना, त्यांना म्हणजे कसं तरी होतं की केव्हा मी हे पारायण बंद करेल, केव्हा हे अध्याय संपतील आणि केव्हा मी हे सर्व बंद करेल. काही कारण नसताना त्यांना म्हणजे काहीतरी वेगळीच भीती मनामध्ये होते, त्यांचा जीव घाबरतो, काहीतरी चुकीचं होतंय असं त्यांना मनामध्ये भाव येत असतात. जर का तुम्हालाही असं होत असलं किंवा तुम्ही वाचन करतात, तुम्हाला झोप लागते, तुमचं डोकं दुखते, तुमच्या डोळ्यामधून पाणी येतं, असं जर का तुम्हाला होत असेल तर थोडंसं निगेटिव्हिटीचा ह्या त्रास पडतोय, काहीच काळजी करायची गरज नाही. त्याचा उपाय काय, आपण जे पारायण काळामध्ये अगरबत्ती लावतो आणि अगरबत्तीची ती जी विभूती असते ना, ती विभूती घ्यायची, स्वामींचं नाव घ्यायचं, दत्तप्रभूंचं नाव घ्यायचं, हे तीन बोट घ्यायचे, ती विभूती बोटांना लावून घ्यायची, इथे ओढून घ्यायची, गळ्यालाही लावायची, हाताला इथे इथे पोटाच्या भागामध्ये सर्वीकडे विभूती लावा. हे बघा, तुम्हाला जर का खरंच असा त्रास पडत असेल ना, तुम्ही हे ट्राय करून पहा आणि त्यानंतर तुम्ही पारायण करायला बसा, तुम्हाला झोप येणार नाही. आणि खरंच जर का असं घडलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. होतं, मी स्वतः अनुभव घेतला आहे ह्या, कारण मीही जेव्हा नवीन नवीन पारायण चालू केलं त्यानंतर मला खूप त्रास पडला. खूप म्हणजे बऱ्याच वेळा तर असं झालं की आता हे अध्याय वाचायचेच नाही किंवा हे संपतील केव्हा ते समजत नव्हतं. कधी कधी तर अर्ध गुरुचरित्र हे झोपेमध्येच माझं निघून जायचं, म्हणजे मी वाचत होती खरी पण माझ्या डोक्यात काही ते राहायचं नाही. तर तसं तुम्हालाही होत असेल तर तुम्ही आधी डोक्याला विभूती लावा, त्यानंतर तुम्ही स्वामींना मुजरा करा आणि तुम्ही वाचायला बसा गुरुचरित्र पारायण. बघा किती लवकर वाचलं जाईल. आणि छोटीशी माहिती घेऊन मी आज तुमच्यासाठी ह्या व्हिडिओ बनवला होता, तो तुम्हाला कसा लागला नक्की मला सांगा. आणि बोलण्यामध्ये थोडंसं माझं हिंदी मला थोडं व्यवस्थित जमतं, मराठी एवढं जमत नाही, तर माझे शब्द थोडे समजून घ्या आणि काही चुकलं असेल तर माफ करा. झालेली छोटीशी सेवा आहे स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.